साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, मार्गदर्शक आहेत. आम्ही रस्त्यावरची लढाई मोठ्या निकरानं लढतो आहोत. भुजबळ साहेबांनी कॅबिनेटमध्ये योग्य ती भूमिका घ्यावी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन डेप्युटी सीएम यांना वास्तव परिस्थिती समजावून सांगावी आणि साहेब त्यामध्ये कमी पडतील आम्हा असं आम्हाला कुठेही वाटत नाही. त्यामुळे उलट आम्ही साहेबांचं मार्गदर्शन घेऊ, पण रस्त्यावरची लढाई मात्र जशास तशी लढू.
जरांगेंनी अशी भूमिका घेतलेली आहे, एक तर आरक्षणाचा
आपण बघतोय laxman hake यांचा हा माध्यमांशी संवाद. एका ठिकाणी आपण बघतोय जरांगेंचं उपोषण सुरू आहे आणि दुसऱ्या ठिकाणी laxman hake, OBC आंदोलक laxman hake हे माध्यमांशी संवाद साधतायत. आपण दोन महत्त्वाच्या घडामोडी या सध्याच्या बघू शकतो. एक, मुंबई हायकोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी पार पडते आहे. जरांगेंचं आंदोलन हे बेकायदेशीर आहे अशा आशयाची याचिका दाखल करण्यात आलेली आहे. अनेक महत्त्वाचे मुद्दे या याचिकेमध्ये दाखल करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भातली सुनावणी खरं तर सुरू आहे. अनेक महत्त्वाचे मुद्दे आपण त्या याचिकेसंदर्भातले बघू शकतोय. शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे आंदोलकांना अन्नधान्य पुरवतायत असं सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे आणि त्यामुळे नियमांचं पालन करण्याची हमी दिल्यानं आंदोलकांना परवानगी दिलेली होती असं सरकारचं म्हणणं आता समोर येत आहे. गणेशोत्सव काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवणं कठीण असल्याचं सुद्धा सध्या सरकार म्हणतंय आणि आंदोलनाला केवळ सहा सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पर्यंतच परवानगी देण्यात आल्याचं सुद्धा सरकारचं म्हणणं. सोबतच आंदोलकांनी शहराला खेळाचं मैदान बनवलेलं आहे असं महाधिवक्ता म्हणतायत. आंदोलनकर्ते प्लॅन करून गणेशोत्सव असताना मुंबईमध्ये आलेले आहेत असंही महाधिवक्तांचं म्हणणं समोर येत आहे.
माणसाच्या नादी लागून ओबीसींचे हक्क अधिकार संपवून टाकण्याच्या पापात तुम्ही सहभागी होऊ नका.
एक तर ज्या पद्धतीनं कुणबी नोंदी मोठ्या प्रमाणात सापडलेल्या आहेत त्याच्या बाबतीत तुमची भूमिका काय आता आहे या बाबतीत आणि या बाबतीत काही आज चर्चा होणार आहे?
हे बघा, कुणबी नोंद फक्त कुणबी असेल तर त्याला मंडल आयोगानंच इन्क्लूड केलेलं आहे. पण जर बोगस कुणबी असतील, नावापुढं लिहिलं गेलं असेल, बोगस कागदपत्राच्या आधारे जर कोणी ओबीसी मध्ये शिरू पाहत असेल तर त्याला आमचा कडाडून विरोध असेल.
सर, मुंबईच्या रस्त्यांवरती आपण पाहत आहोत की Manoj Jarange Patil असं म्हणत आहेत बांधवांना, मराठा बांधवांना, की तुम्ही मुंबईकरांना काही त्रास होईल असं काही वागू नका.
साधारण
मात्र मुंबईच्या मुख्य चौकामध्ये सी एस टी स्टेशनच्या समोर पूर्ण जो रस्ता आहे तो जवळपास दोन तीन तीन दिवसापासून बंद आहे आणि त्या भागातले अनेक रस्ते बंद आहेत. तिकडे कचऱ्याची गाडी सुद्धा खरं तर मराठा हलू देत नाही.
हे बघा, ही लोक गावाकडून जी आलेली आहेत ही गावातली मटका बुक्की, गावातले दोन नंबरचे धंदे, वाळूचे ठेकेदार, वेगवेगळ्या आमदार खासदारांचे चेले चपाटे, गावामध्ये दहशत करणारी मंडळी मुंबईला आलेत. गावामधल्या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये भीती निर्माण करणारी मंडळी ही मुंबईला आलेली आहेत. त्यामुळं गाव माझ्या बापाचं त्याच पद्धतीनं ते मुंबईमध्ये राहत आहेत. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. इथं चाकरमानी राहतात, इथं प्रशासक राहतात, इथं सगळे सगळी लोक राहतात. मुंबईला वेठीस धरण्याचा अधिकार या गावगंडांना कुणीही दिलेला नाही. कायद्यानं चोखपणे काम करावं आणि मुंबईकरांचं जीवन सुसह्य करावं.
आजच्या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार?
हे बघा, माननीय भुजबळ साहेबांनी ज्या काही प्रमुख मान्यवरांना, पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे, आम्ही आज भुजबळ साहेबांचं मार्गदर्शन घ्यायला आलेलो आहोत. रस्त्यावरची लढाई आम्ही मोठ्या ताकदीनं लढू. भुजबळ साहेब कॅबिनेटमधली, हाऊसमधली लढाई मोठ्या ताकदीनं लढतील.
आपल्याला कोणाची नावं सांगता येईल? कोण कोण?
नावं नावं मला माहिती नाहीत, मी आत्ताच पोहोचलोय आणि माननीय भुजबळ साहेब सांगतील ती नावं असतील, त्यामध्ये काही वेगळं असायचं काही कारण नाही. धन्यवाद.
चार दिनों से मुंबई में देख रहे हैं मोटी गर्दी मराठा रिजर्वेशन को लेकर के हाईकोर्ट में भी केस चल रहा है. कैसे लगता है सॉल्यूशन निकलेगा, मुंबई फिर से खाली होगी?
ये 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 जरांगे पाटिल की जो मांग है, ये मांग ये मांग एज पर लॉ नहीं है, एज पर कॉन्स्टिट्यूशन नहीं है. अगर इस महाराष्ट्र का जो पिछड़ा वर्ग है, उस जिसके साथ सैकड़ों सालों से सोशल डिस्क्रिमिनेशन हुआ है, उसके रिप्रेजेंटेशन के लिए ये रिजर्वेशन है. ये कॉन्स्टिट्यूशन का मेन अर्थ है. और ये लोग हम गरीब हुए हैं, हम गरीब हुए हैं, इसलिए हमें ओबीसी रिजर्वेशन चाहिए, ये ऐसी अनाठाई मांग कर रहे हैं, ये बेकायदा है. और ओबीसी रिजर्वेशन ये उनके प्रतिनिधित्व के लिए दिया है. मंडल आयोग इंप्लीमेंट होने के बाद लोकल बॉडीज में, पंचायत राज में आधा परसेंटेज ये जो ओबीसी है, पिछड़ा वर्ग है, घुमंतु नॉन घुमंतु है, इनके अधिकार के लिए ये रिजर्वेशन मिला है. मराठा कम्युनिटी ये डोमिनेटिंग कास्ट ऑफ महाराष्ट्र है. मराठा कम्युनिटी ये शासक वर्ग है. अगर ये ओबीसी के आरक्षण में आएगा, ओबीसी के दायरे में आएगा, तो ओबीसी का रिजर्वेशन खत्म हो जाएगा. इसलिए हम ओबीसी के रिजर्वेशन के बारे में हम रास्ते की लड़ाई लड़ रहे हैं और ये बात मराठा कम्युनिटी का.
एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण सध्या बघू शकतोय. कोर्टानं निर्णय घ्यावा, आम्ही लगेच निर्णय घेऊ, कारवाई करू असं महाधिवक्ता यांचं म्हणणं आहे. कोर्टानं निर्णय घ्यावा, आम्ही लगेच कारवाई करू असं महाधिवक्तांचं म्हणणं समोर येत आहे. कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे, त्या संदर्भातली आपण ही महत्त्वाची अपडेट, मोठे महत्त्वाचे मुद्दे आपण बघतोय. कोर्टानं निर्णय घ्यावा, आम्ही लगेच कारवाई करू असं महाधिवक्तांनी म्हटलेलं आहे.
आपण बघू शकतोय Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाविरोधात जी याचिका दाखल करण्यात आलेली होती त्या याचिकेवर ही सुनावणी सुरू आहे आणि त्यातलेच महत्त्वाचे मुद्दे आपण Pudhari Newsवर बघू शकतोय. महाधिवक्त्यांनी नेमकं म्हटलेलं काय, कोर्टानं निर्णय घ्यावा, आम्ही लगेच कारवाई करू असं त्यांचं म्हणणं आहे. गेल्या चार दिवसांपासून Manoj Jarange Patil यांचं उपोषण सुरू आहे. आझाद मैदानांमध्ये त्यांनी उपोषण पुकारलेलं आहे आणि त्यामध्येच आपण बघितलेलं होतं जे मराठा आंदोलक होते त्यांची हुल्लडबाजी सुद्धा बघायला मिळाली. सीएसएमटी स्थानकावर मोठ्या संख्येनं ते, ते जमलेले होते आणि त्यांची हुल्लडबाजी बघायला मिळाली. आणि जी सुनावणी सुरू आहे कोर्टामध्ये त्या संदर्भातले हे महत्त्वाचे मुद्दे आपण बघतोय. तर कोर्टानं निर्णय घ्यावा, आम्ही लगेच कारवाई करू असं महाधिवक्त्यांचं म्हणणं. कोर्टानं कर्तव्य पार पाडलं, अंमलबजावणीची जबाबदारी सरकारची असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. नेमकं कोर्टानं काय म्हटलेलं आहे ते आपण बघतोय. तर कोर्टानं कर्तव्य पार पडलं, अंमलबजावणीची जबाबदारी ही सरकारची असल्याचं कोर्टाचं म्हणणं आता समोर येत आहे. कोर्टानं निर्णय घ्यावा, आम्ही लगेच कारवाई करू असं महाधिवक्त्यांनी म्हटलेलं होतं. नेमकं सुनावणीमध्ये काय घडतं ते आपण बघतोय. तर कोर्टाने कर्तव्य पार पाडलेलं आहे, अंमलबजावणीची जबाबदारी ही सरकारची असल्याचं आता कोर्टानं म्हटलेलं आहे.